सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम। स्कूल चले हम, स्कूल चले हम।
बाबा, अगर मैं अफसर बन गई तो आपको मुझ पर नाज होगा ना?
हम जो बन ना सके थे कभी, काटी जैसी भी हो जिंदगी, पर अपने बच्चों को हम देंगे उनकी राहें। स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम।
लय बागात केलं उमलं, खोकडास लगन जमलं, मुगाची केली पेर, मिरचीचा लावला रोप, पिसवर माय ढेकणवर बाप, मिरचीला मिरची आली, बेंडकुळी करवली झाली, इष्टी धरायला गेली, इष्टी हुकून गेली, वरमायचा भाऊ ससा झाला, चोळी पातळ घेऊन लग्नाला आला, तेल चढवते गोमाशी, गोचीड घोडा गाढव झाला. नवरदेवाची बहीण होती, ती नाही आली राती, मुंगी घेती भूती, नवरा नवरी संग जाती, नवरा नवरी गावात लटांत देवा देवका देवकी पळ कुत्र लय जीभ कळ कुत्र सांग लय माती मात उंदीर वाजे ढोलक डोकडा वाटे अक्षिदा खेकडा झाला बामण. झाडावरून सरड्या बोलत मंगल, नवरीच्या बापाचं मांडवाच्या दारी तोंड मंगळ, लगन लागलं, मांडवात गेले नवरा नवरी, काकाला उठाच्या आणि बामणाच्या पाया पडायला गेले, उठ मेला बामण गेला बामण मुले नवरीला गोत किती मासा मामा घोरपड मामी वटवागुळी थोरली चुलती खडीला मान देती दगड मानाचं कुकू देती घार भांडे उचली ती मांडवाच्या दारी गर्दी किती मावशी नारळ घेती जावायाचं तोंड पाती गोम सखी सासू कानपिळी मेवना इचू कानपिळ्याला उगली चांदणी दारा आडवी ती उन्नी उन्नीला टाकला खण रुकोत आला मन रुकोत बरदुडी पातळे भेडी चिमणीने केला रंग कुकी पाय धुती नवरा नवरी नाव घेती नाव घेताना तोंड हाल पिसुळा वाजती लांडगा जीववाडी गिदाड सिलूक पोळ माकड करत सिलुकाचा न्या कुलुबा पेना गुळाचा त्या मुंगसाने उघड साखरेचा कुपान, खरपोडी बसली बारीला, बागड्याने नवरदेव आणला नेहरीला, जेवायला बसले सारे, झाला आनंद, कावळा आला नारायण व्हाला, म्हणतो जेवा, लांडी म्हणती वटकन लावा. उठायचा बेत केला, पापळी म्हणती कातन चुना नाही दिला, उठायची जल्दी केली, घुस म्हणती चंचिन डबी नाही दिली. नवरीचा काका नाकतोडा झाला, पान सुपारी आणा रोडगावला गेला. मुंगळा सायकल घे बाजाराला जाय, हसवला अंगाला संदेश लावी. बिंडूक बोले बिंडकीला आता येईन लग्नाला, भाड्याने गाडी बैल केले लग्नाला गेले. मुंगी मुंगी बोलती, मुंगी म्हणती आहाराला आणा गिनी, दत्तू शेंडग्याचं नाव घेते, आहाराला आणा गिनी नाही तर आणाला उतार द्या कुणी. माझ्या पण हुकती चुकती माफ करून घ्या.
फुटबॉल चेंडू लहान मुलांचा खेळ, अशोक पाटलाच नाव घेते हळदी कुंकाची वेळ.
कोणतीही पूजा करते मनापासून, सचिनरावांचं नाव घेते हसून.
वाव. काळी कपिली गाय आली कणाला, कल्याण पाटलाचं नाव घेते सक्रातीच्या सणाला.
तुळशीला घालते पळे पळे पाणी, अगोदर होते आई वडिलांची ताणी, आता झाले गणेश पाटलाची राणी.
आकाशातली चांदणी दिसते ठळक, बाबुराव पाटलाचे नाव पहिलीच होती ओळख.
करण मी घातले मोळा, शहादेव पाटलांचे नाव घेते सवासणीच्या. हिरवीगार झाडं नदीच्या काठी, संदीप पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी.
येते पुन्हा.
Thank you.
स्वराज्याची माळा हिंद मातेच्या गळ्यात, पंजाबरावचं नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, अटके तिला घुंगरं बारा, पान खाते तेरा तेरा, घाम येतो दरा दरा, काढते पदूर घालते वारा, तिकडून आला येपारे, येपाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, पाणी आणते पाणी हंडा घेते पाण्याला, पाणी पाणी आणते गंगेचं, भीत बांधते बंगल्याची, बंगल्यावर बंगले पाच बंगले, एका बंगल्यात आत्तेबाई, आत्तेबाईच्या मांडीवर बाळ, बाळाच्या हातात आप्पूचा गोळा, लक्ष्मणरावांचे बोलणे 350 तोळा.
नाव घेऊन द्या. वा.